शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. जयंतराव, 160 लोकांनी आत्महत्या केल्या, कर्जमुक्त होणार कर्जमुक्त होणार म्हणून वाट बघून. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये खोटी आश्वासनं दिली, आम्ही हे देणार ते देणार ते देणार. नंतर जेव्हा द्यायची वेळ आली तेव्हा म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक आहे, आमच्याकडे आर्थिक तेवढी तरतूद नाही. हे खरं आहे की नाही? केंद्राने द्यावं म्हणजे केंद्राकडे मागावं, मग तुम्ही खोटी आश्वासनं द्यायची आणि केंद्राकडे पैसे मागायचे, असं कसं काय होऊ शकतं? आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला जे मोदीजींनी 10 वर्षामध्ये गेल्या काम केलं, ठीक आहे, तुम्ही खोटं फसवून खोटे आश्वासनं देऊन तुमचे काही नंबर वाढवले, परंतु देशातल्या जनतेने ठरवलंय की बाबा मोदी प्रधानमंत्री झालेच पाहिजेत, एवढे आकडे तर त्यांना दिलेच पाहिजेत, ते दिले त्यांनी. आणि म्हणून येत्या 5 वर्षात पुढच्या मी आपल्याला सांगतो, हा देश 11व्या नंबरवरून 5व्या नंबरवर जो आला तो 3ऱ्या नंबरवर आल्याशिवाय राहणार. 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आज करण्याचं जे स्वप्न आहे देशाचं, पृथ्वीराज बाबा, आपलं 1 ट्रिलियन डॉलरचं महाराष्ट्राचं आहे, ते आपण अचीव करणार आहे. दुसरी गोष्ट मला सांगा, तुम्ही प्रधानमंत्री मोदीजी हा विषय डोक्यातून बाजूला काढा. चला आता बघा, देशाचा प्रधानमंत्री काढलाय तरी जाऊ शकत नाही ना. अरे काढला तरी जाऊ शकत नाही, कारण त्यांचं कर्तृत्व तेवढं आहे. आणि बघा तुम्हाला सांगतो, आज पूर्वी भारत पाकिस्तानने हल्ला केल्यानंतर, ऐका, अरे बस काय आता तुम्ही वाढवलं नाही हे सगळं. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, जेव्हा पाकिस्तान आपल्या सीमेवर हल्ला करायचा तेव्हा आपले प्रधानमंत्री विनोद जाऊन सांगायचे की बघा काय चाललंय, कसं चाललंय, हे थांबवा. आता प्रधानमंत्री काय म्हणतात, पाकिस्तानने जर असं केलं ते घर में घुस के मारूंगा. हे नाही नाही तुम्ही बसा, ऐका ऐका ऐका. आणि म्हणून मी एकच सांगतो, देशाची आर्थिक, हो हो घेतो ना,
नाही नाही, बसा बसा.
अरे ए गो, देशाची आर्थिक, देशाला आर्थिक महासत्ते. बरं मला सांगा, कुठल्या प्रधानमंत्र्यांनी असं काम केलं होतं जेव्हा युक्रेन आणि रशियाचं युद्ध चाललं होतं? ऐका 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 ऐका, ऐका, याच्यामध्ये ऐका बाबा, ऐका बाबा, ऐका, तेव्हा ऐका ऐका, बसा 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 बसा, पुढचं सांगतोय, पुढचं पुढचं सांगतोय, पुढचं सांगतो, अरे पुढचं सांगतो ना, अरे पुढचं ये ना, ये ना, बसवा यांना, खाली बसवा.
नाही नाही, खाली बसा. अहो, त्यांचं होऊ दे ना. खाली बसा.
जेव्हा आपल्या देशातली मुलं, जेव्हा देशातली मुलं तिकडे अडकली होती, तेव्हा या भारतीयांच्या पालकांनी त्यांना विनंती केली, तेव्हा आपल्या प्रधानमंत्र्यांनी 2 तास युद्ध थांबवलं. अरे बाबा, इथं हात लावून सांगा, इथं हात ठेवून सांगा, इथं हात ठेवून सांगा, इथे हात ठेवून सांगा. नाही, माझं झाल्यावर बोला तुम्ही, बिलकुल नाही.
नाही नाही, बसा, खाली बसा.
मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो बघा, आणि म्हणून मी तुम्ही किती काही केलं तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या इंडिया अलायन्सला पुरून उरणारा एक माणूस आहे, त्याचं नाव मोदी आहे. आता मी सांगतो राज्यपाल, चला. आणि म्हणून अरे नाही आटू शकत. अरे एकनाथ शिंदे ये कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता. तू पण गेला, बिघडलं वाटतं. MTHL विकास, MTHL Atal Setu. अरे अटल सेतूवर कधी गेले तुम्ही? कधी जाऊन या. हे स्वप्न कुणी दाखवलं होतं? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. पंडित नेहरूंनी स्वप्न दाखवलं, बरोबर आहे. किती वर्ष काँग्रेसचं सरकार आलं, किती वर्ष काँग्रेसची सत्ता होती, पण ते पुरं करू शकले नाही. ते काम आम्ही पटापट पटापट सुरू केलं. 1900 बघा अटल सेतूला जा. ए नाना पटोले कुठे गेले? बाहेर गेले का? गेले कुठं? बोले ते मला त्यांनी फोन केलेला, अटल सेतूला जातोय. बोले जा बघा जरा, गाडी चालून बघा, बसून बघा आणि त्याला मला फीडबॅक द्या. मला बोलले भेगा पडलेले आहेत. मला कुठं पडलेले आहेत? अरे बोले अटल सेतूवर. मी लगेच मुखर्जींना फोन केला. मुखर्जी म्हणाले साहेब अटल सेतूवर नाही, अटल सेतूचा खालचा जो अप्रोच रोड आहे ना त्याच्यावर थोडे क्रॅक आलेत, ते आपण ताबडतोब खाली हो अप्रोच रोडला, तर ते आपण हे बघा, हे बघा, हे अटल सेतू, एक तरी भेग आहे का ह्याच्यात? हे बघा, पाण्यासारखा रस्ता एकदम. हे बघा, हा पाण्यामध्ये पाण्यासारखा रस्ता आम्ही बांधलाय. अध्यक्ष महोदय, 1970च्या निवडणुकीमध्ये गरिबी हटाव असं काँग्रेस.